अहिल्यानगरच्या दानेवाडी गावातील एका विहिरीत अज्ञात व्यक्तीचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळला होता. हा मृतदेह अनोळखी व्यक्तीचा असल्याची माहिती समोर आली होती. आता त्याच्या बाजूला असणाऱ्या दुसऱ्या विहिरीत मृतदेहाचं शिर, दोन हात आणि एक पाय आढळलाय. एकाच मृतदेहाचे तुकडे दोन विहिरीत आढळल्यानं श्रीगोंदा आणि बेलवंडीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या मृतदेहाबाबत अधिक चौकशी केली असता जबर मारहाण करून आरोपीनं हात, पाय आणि शिर धडापासून वेगळं केलंय. नंतर आरोपीनं शरीराचे तुकडे करून दोन्हीही विहिरीत फेकून दिले. आधी एका विहिरीत मृतदेहाचे काही तुकडे सापडले होते. त्यानंतर पोलिसांनी अधिक चौकशी केली. विहिरीच्या बाजूला असणाऱ्या दुसऱ्या विहिरीत देखील शिर, दोन हात आणि एक पाय आढळलाय. हा मृतदेह नेमका कुणाचा आहे याचा तपास पोलीस करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून अठरा वर्षीय विद्यार्थी बेपत्ता आहे. हा मृतदेह विद्यार्थ्याचा आहे की नाही याचा तपास पोलीस करत आहेत. या घटनेचा संदर्भात बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.